नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
शासनाच्या बऱ्याचशा काही योजना असतात, पण त्या तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचत नाही. शासनाच्या योजना तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचाव्या व त्याचा लाभ त्यांना घेता यावा ह्या उद्देशाने शासन आपल्या दारी या संकल्पनेचे आयोजन करण्यात आले आहे. कल्याणकारी सर्वसामान्यांच्या दारी ह्या ब्रीदवाक्याखाली शासनाच्या विविध योजनांचा लाभ सर्वसामान्यांना घेता यावा ह्या उद्देशाने सर्वत्र शिबिर राबवण्यात येत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब व कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांच्या माध्यमातून हा उपक्रम राबवला जात आहे. डोंबिवली पश्चिम येथे वार्ड क्रमांक पासष्ट शास्त्रीनगर येथे माजी नगरसेवक व माजी स्थायी समिती सभापती रणजित जोशी व माजी नगरसेविका वृषाली रणजित जोशी यांच्या नियोजनाने सदरील कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. डोंबिवली पश्चिम देवी चौक वृषाली रणजित जोशी यांच्या जनसंपर्क कार्यालयात आयोजित कॅम्पला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले होते.
शासन या आपल्या दारी या योजनेमार्फत अनेक अशा योजना आहेत. त्याच्यात आधार कार्ड झालं, शासनाच्या विविध विविध योजना आहेत, मेडिकल कॅम्प आहे, रेशन कार्डचं आहे, त्याच्यानंतर तहसील ऑफिस इकडे पूर्णपणे आहे. ज्येष्ठ नागरिकापासून इतर काही जे दाखले, डोमेसिल असेल, वास्तव्य दाखला असेल, उत्पन्नाचा दाखला असेल, असे अनेक काही दाखले इथे एकाच मंचावर सर्व लोकांना उपलब्ध करून देण्याचं काम आपले कल्याण डोंबिवलीचे खासदार श्री श्रीकांतजी शिंदेसाहेब यांनी हे कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि आम्ही माझ्या व वॉर्डच्या तर्फे व माझ्यातर्फे त्यांना त्यांचे आभार व्यक्त करतो की असे कॅम्प त्यांनी वारंवार करावे, जेणेकरून लोकांना जो होणारा त्रास आहे तो कमी प्रमाणात होईल, ज्येष्ठांना देखील त्यांची मदत होईल आणि सर्व लोकांना त्या सुविधांपासून वंचित राहण्यापासून त्यांचा मार्ग मोकळा होईल.
आपल्या भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब, तसेच महाराष्ट्राचे लोकप्रिय आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि ज्यांच्या कामाने ओळख होते असे आमचे सर्वांचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आणि के डी एम सीच्या माध्यमातून आज वॉर्ड क्रमांक पासष्ट शास्त्रीनगर येथे शासन आपल्या दारी हा एका मंचावर अनेक योजनांचा आयोजित केलेला हा कॅम्प आहे. आणि यामध्ये सकाळपासून नागरिकांनी आम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे आणि त्याबद्दल मी शासनाचे, खासदारांचे, सर्वांचे आभार मानते की त्यांनी आम्हाला आमच्या शास्त्रीनगर प्रभागात हा कॅम्प चालू करण्याची आम्हाला परवानगी दिली आणि सर्व नागरिकांनी त्यांचा चांगल्या प्रकारे लाभ घेतला.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.